नमस्कार, Factmarathi News मध्ये आपले स्वागत आहे.
आजची खास स्टोरी, अमेरिका कसा बदलतो जगभरातील देशांच्या सत्तांना. अमेरिका आपल्या आर्थिक, राजकीय, लष्करी आणि गुप्त कारवाईंद्वारे इतर देशांच्या सत्तांमध्ये मोठे बदल घडवतो. आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये आपण पाहणार आहोत अमेरिका कसा बदलतो इतर देशातील सत्तांना. चला सुरू करूया सविस्तर विश्लेषण.
जगभरातील राजकारण, मोठमोठ्या आर्थिक खेळी आणि जागतिक शक्तींचा प्रभाव या सर्वांच्या केंद्रस्थानी एक देश कायम दिसतो, अमेरिका. अनेक तज्ज्ञांचे मत आहे की अमेरिका आपल्या आर्थिक, राजकीय, लष्करी आणि गुप्त कारवायांद्वारे इतर देशांच्या सत्तांमध्ये मोठे बदल घडवतो. जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था, सर्वाधिक प्रभावी लष्करी ताकद, तंत्रज्ञानातील आघाडी आणि जगभर पसरलेली राजनैतिक नेटवर्क या सर्व गोष्टींमुळे अमेरिका जागतिक राजकारणात थेट किंवा अप्रत्यक्षरित्या हस्तक्षेप करण्याची क्षमता बाळगतो. इतर देशांमध्ये सत्ता बदलण्याची प्रक्रिया सरळ नसते. आर्थिक शक्ती व निर्बंध सर्वात मोठे शस्त्र. आर्थिक दबाव हा अमेरिकेचा सर्वात प्रभावी हस्तक्षेपाचा मार्ग आहे. अनेक देशांचा व्यापार अमेरिकेसोबत किंवा डॉलरवर अवलंबून असतो. आर्थिक दबावाचे प्रकार: आर्थिक निर्बंध लादणे, डॉलर व्यवहारांवर मर्यादा, विदेशी गुंतवणूक रोखणे, I am F किंवा वर्ल्ड बँक कर्जांवर प्रभाव टाकणे. जेव्हा एखादा देश अमेरिकेच्या धोरणाला विरोध करतो, तेव्हा त्या देशावर निर्बंध लादले जातात. यामुळे त्या देशाची अर्थव्यवस्था ढासळते आणि देशांतर्गत राजकीय अस्थिरता निर्माण होते. अशा परिस्थितीत सरकार बदलाची शक्यता वाढते. लष्करी हस्तक्षेप, थेट किंवा अप्रत्यक्ष. अमेरिकेची जगभरात शेकडो लष्करी तळे आहेत. ही उपस्थिती लष्करी हस्तक्षेप शक्य बनवते. लष्करी हस्तक्षेपाचे प्रकार: थेट युद्ध किंवा हवाई हल्ले, दहशतवाद विरोधी कारवाया, स्थानिक सैन्याला शस्त्रे आणि प्रशिक्षण देणे, ड्रोन स्ट्राईक, नाटोसह संयुक्त कारवाई. अनेकदा अमेरिका लोकशाही आणणे, दहशतवाद निर्मूलन किंवा मानवी हक्कांचे रक्षण करणे अशा कारणांनी हस्तक्षेप करते. परंतु या हस्तक्षेपांमुळे विद्यमान शासन कोसळते आणि नवीन सत्ता स्थापनेचा मार्ग तयार होतो. राजनैतिक दबाव, जागतिक संस्थांचा फायदा. America U N, G seven, G twenty, NATO, World Bank, I M F अशा संस्थांमध्ये मोठा प्रभाव राखतो. या संस्थांचा उपयोग तो राजनैतिक दबाव टाकण्यासाठी करतो. राजनैतिक दबावांत मतदानाचे राजकारण, कर्जे किंवा विकास निधी रोखणे, मानवी हक्कांच्या नावाखाली कारवाई, आंतरराष्ट्रीय कायदा वापरणे या माध्यमातून एखाद्या देशाचं सरकारवर अमेरिकेच्या अटी स्वीकारण्याचा दबाव येतो. परिणामी देशांतर्गत सत्ता अमेरिकेच्या अनुकूल किंवा विरोधी होण्याकडे झुकते.
C I A व गुप्त कारवाया, क्लॅन्डेस्टाईन ऑपरेशन्स. इतिहासात अशी अनेक उदाहरणे आहेत ज्यात सीआयएने इतर देशांमध्ये शासन उलथवण्यासाठी किंवा बदलण्यासाठी गुप्त कारवाया केल्याचे आरोप झाले आहेत. सीआयएच्या संभाव्य भूमिकेमध्ये विरोधी गटांना निधी आणि शस्त्रे पुरवणे, राजकीय असंतोष वाढवणे, माहिती आणि दस्तावेज लीक करणे, सत्ताधाऱ्यांविरोधात प्रचार, गुप्त बैठका आणि रणनीती तयार करणे. या कारवाया गुप्त असल्याने त्याचे दस्तावेजीकरण कमी, परंतु परिणाम व्यापक असू शकतात.
माहिती युद्ध व मीडिया कंट्रोल, नरेटिव्ह बिल्डिंग. Digital जगात माहिती हेच सर्वात प्रभावी शस्त्र आहे. अमेरिकन मीडिया, हॉलिवूड, डॉक्युमेंटरी आणि सोशल मीडिया पॅटर्न जगभर जनमत घडवतात. माहिती युद्धाची तंत्रे: सोशल मीडिया मोहिमा, प्रॉपगँडा निर्माण करणे, सत्ताधाऱ्यांविषयी नकारात्मक कथा सार्वजनिक करणे, निवडणूक मोहिमांवर अप्रत्यक्ष प्रभाव, इंटरनेटवरील ट्रेंड्स कंट्रोल करणे. यामुळे जनमत बदलते आणि लोकांच्या दृष्टीत विद्यमान सरकारविषयी विश्वास कमी होऊ शकतो. ही मानसिक प्रक्रिया सत्ताबदलाला अनुकूल वातावरण निर्माण करते.
लोकशाही प्रचार संस्था, बाह्य निधीचा प्रभाव. अमेरिकेकडे U S A I D, N E D, Freedom House, Open Society अशा अनेक संस्था आहेत ज्या लोकशाही, मानवाधिकार, मीडिया स्वातंत्र्य या नावाखाली विविध राजकीय गटांना मदत करतात. अशा प्रकल्पांत नव्या राजकीय नेत्यांचे प्रशिक्षण, मुक्त मीडिया उभारणी, आंदोलनांना बौद्धिक व आर्थिक मदत, निवडणूक व्यवस्थेत बदल. या संस्थांमुळे देशात विद्यमान सरकारला आव्हान करणारे नवे गट उभे राहू शकतात. व्यापार करार, ऊर्जा व संरक्षण करार. अनेक देश अमेरिकेच्या तंत्रज्ञान, शस्त्रे, तेल गॅस व्यापारावर अवलंबून आहेत. त्यामुळे अमेरिका करारांचे नूतनीकरण न करता दबाव आणू शकतो, संरक्षण करार रद्द करू शकतो, ऊर्जा पुरवठा साखळीवर परिणाम करू शकतो. हे सर्व देशांतर्गत राजकारणात मोठे संकट निर्माण करू शकते आणि सत्ताचक्र बदलू शकते. रंगीत क्रांती व जनआंदोलने. Georgia, Ukraine, Tunisia, Egypt, Kyrgyzstan या देशांतील क्रांतींमध्ये अमेरिकन निधी व संस्थांचे नाव अनेकदा आले. या आंदोलनांना लोकशाही आंदोलन असे म्हटले जाते. पण काही विश्लेषकांचे मत, बाह्य शक्तींचा निधी आंदोलन सक्षम बनवतो. जनमत तयार करण्यासाठी सोशल मीडिया वापरला जातो. शेवटी सत्ता बदल घडतो. ही प्रक्रिया जाणीवपूर्वक व योजनाबद्ध असू शकते.
निष्कर्ष: अमेरिकेचा प्रभाव बहुआयामी आणि गुंतागुंतीचा. अमेरिका इतर देशांच्या सत्तांमध्ये बदल घडवतो याचे सरळ उत्तर नाही, परंतु खालील बाबी निश्चितपणे दिसतात. एक, आर्थिक शक्ती, देशांची धोरणे बदलतात. दोन, लष्करी उपस्थिती, सुरक्षा व्यवस्था व राजकीय स्थिती बदलते. तीन, गुप्तचर व मीडिया प्रभाव, जनमत बदलते. चार, लोकशाही संस्थांद्वारे नव्या नेतृत्वाला प्रोत्साहन मिळते. यामुळे कोणत्याही देशाची राजकीय स्थिरता अमेरिकेच्या धोरणाशी संबंधित राहते.
तर हा होता आमचा आजचा खास रिपोर्ट. आशा आहे की आम्ही दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल आणि उपयोगीही ठरेल. जगातील राजकारण, अर्थव्यवस्था, सामाजिक बदल आणि महत्त्वाच्या घडामोडींच्या प्रत्येक अपडेटसाठी आम्हाला पाहत रहा. तुम्ही पाहत होता Factmarathi न्यूज. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.